आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
तीस पस्तीस हा मार्ग लावा. नाही, तुम्हाला पन्नास रुपये, बावन्न, पंचावन्न, साठ, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट, सत्तर, सत्तर, ऐंशी, ऐंशी, पंच्याऐंशी, गुरु पन्नास रुपये, ऐंशी रुपये, शंभर, एकशे एक, दोन, तीन, पाच, एकशे दहा, एकशे अकरा, एकशे बारा रुपये, एकशे पंधरा रुपये, एकशे पंधरा रुपये, यस ओ.
व्हिडिओ काढून शरद पवारला पाठवतो, कोणाला पाठवतो?
थोडा पन्नास, एक्कावन्न, पंचावन्न, ए मंगू कोण फोड, साठ रुपये, एकसष्ट रुपये, पासष्ट रुपये, पासष्ट, सत्तर, बहात्तर, ऐंशी रुपये, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद रुपये, नव्वद, एक्क्याण्णव रुपये, एक्क्याण्णव, पंच्याण्णव, शंभर, एकशे एक, दोन, एकशे तीन, एकशे चार, पाच रुपये, एकशे सहा रुपये, एकशे सहा रुपये, एकशे सात रुपये, एकशे सात रुपये,
दहा करतो.
वीस, तीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये करा डबल ए. पन्नास रुपये, एक्कावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये कोडरे,
साठ रुपये,
पासष्ट रुपये करा माऊली.
पासष्ट रुपये, पासष्ट, सत्तर रुपये, सत्तर, पंच्याहत्तर रुपये माऊली शेठ, पन्नास रुपये, पन्नास, साठ, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट रुपये माऊली शेठ, नव्वद रुपये, पंच्याण्णव, शंभर रुपये.
शेतकरी कोण आहे बाळू रे?
लक्ष्मण जगताप.
बाबा हे बघा, कांदे मिक्स पडतात बरं का.
हो, गर्दीच नाही बाबा, सगळं मिक्स भरले बाबा.
मिक्स भरले का?
बाजार नाही त्याच्या पण पडते आज.
निवडायला पाहिजे.
कोण पिशवी हे?
चालेल. शंभर
एकशे पाच रुपये, एकशे सहा सात रुपये, आठ रुपये, नऊ रुपये, दहा रुपये, एकशे दहा अकरा रुपये, एकशे बारा रुपये, तेरा रुपये, एकशे पंधरा रुपये करा, एकशे पंधरा रुपये यस मार्का. शंभर, एकशे वीस, तीस, एकशे एकतीस, पस्तीस, एकशे चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, एकशे पंचेचाळीस बाण, एकशे पंचेचाळीस, शेहेचाळीस, अठ्ठेचाळीस, पन्नास, एकशे एक्कावन्न रुपये डबल एस.
नाही का गुरुजी करू तुला एक्केचाळीस मध्ये पस्तीस मध्ये तुला आता पस्तीस मध्येच ना.
शंभर रुपये. हे बघ, हे तू आहे का क्वालिटी.
गुरुजी बोला.
एकशे एक, दोन, तीन, पाच, सहा, सात, दहा, अकरा, बारा, तेरा, पंधरा, सोळा, अरे नाही काय, सतरा, अठरा, वीस, एकवीस, एकशे एकवीस, बावीस, तेवीस, पंचवीस करा, एकशे पंचवीस बाळू एस वी. दहा रुपये, दहा, पंधरा, वीस रुपये, बावीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये ट्रिपल बी, दहा, वीस रुपये, वीस, तीस रुपये ट्रिपल बी. खाली घ्या, फोन खाली घे. दहा रुपये, अकरा, बारा, तेरा, चौदा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, बावीस, पंचवीस रुपये, पंचवीस, सव्वीस रुपये, सत्तावीस, अठ्ठावीस, तीस रुपये, तीस, एकतीस रुपये,
बाळू चाळीस कर बाळूजी, चाळीस झाले बाळूजी.
बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस, एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये द्या, शेहेचाळीस, पन्नास रुपये, एक्कावन्न रुपये, एक्कावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, मांडू साठ रुपये करू, साठ रुपये नको बाय.
पन्नास कर चल बाळूजी. बावन्न कर बाळूजी. कर बाळू, कर बाबा.
शंभर, एकशे एक रुपया फोडगोन. हा, एकशे एक, दोन, तीन, चार, पाच रुपये, सहा, सात रुपये, आठ रुपये, एकशे दहा, अकरा, एकशे बारा, पंधरा, एकशे वीस यसो. पाच रुपये, पाच, सहा रुपये, दहा रुपये, बारा रुपये, पंधरा रुपये डबल बी, दहा, बारा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, वीस, पंचवीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये कर ट्रिपल बी.
सोड रे बाबा. तीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, बावन्न, पंचावन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, बासष्ट रुपये, बासष्ट रुपये, सहासष्ट रुपये, सत्तर कुणाचे? सत्तर रे. रे बा, वन फोटो.